नमस्कार मैत्रिणींनो, Angel Blessings चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये पंचामृत कसं तयार करायचं याविषयी मी माहिती देणार आहे. पंचामृत सगळ्या जणांना माहिती आहे की पंचामृत म्हणजे पाच गोष्टींचा समावेश असतो. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी आपल्या सर्वांना एक रिक्वेस्ट करते, जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. मैत्रिणींनो, पंचामृत कसं बनवायचं ते आपण आता बघूया. पंचामृत बनवत असताना आपल्याला पाच गोष्टींची आवश्यकता लागणार आहे. मध लागणार आहे आपल्याला, गाईचं साजूक तूप लागणार आहे, त्याच्यानंतर दूध, गाईचं दूध जे असेल ते सगळ्यात उत्तम, साखर, तुळशीची पानं आणि दही. दही आणि दूध यांचं प्रमाण जास्त असेल, बाकीच्या गोष्टींचं प्रमाण कम्पॅरेटिव्हली कमी असेल. मध, साखर आणि तुळशीची पानं मी या बाउलमध्ये टाकलेली आहेत. सोबत मी आता गाईचं तूप घालते यात, दूध आणि दही. या सगळ्या गोष्टी मी एकत्र करून घेतलेल्या आहेत. त्या नीट मिक्स करायच्या आहेत. या नीट मिक्स झाल्यानंतर पंचामृत आपलं तयार होणार आहे. साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकता. आणि जर घट्ट वाटत असेल तर ते दूध दूध टाकून आपण डायल्यूट करू शकतो आणि प्रमाण वाढवू शकतो.
पंचामृत बनवण्यासाठी काही सूचना आहेत. पंचामृत हे नेहमी ताजं बनवलेलं हवं, शिळं पंचामृत उपयोगाचं नसतं. दही आंबट असायला नको. तूप आणि मध समप्रमाणात असायला हवं आणि पंचामृत जर चांदीच्या भांड्यात बनवलं तर ते जास्त चांगल्या रीतीने परिणामकारक असू शकतं. पंचामृत हे आपल्या केसांच्या वाढीसाठी उपयुक्त असतं. आपलं मस्तिष्क, मेंदूचं काम चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी पंचामृत उपयोगी पडतं. नियमितपणे पंचामृताचं सेवन केलं तर निरोगी त्वचा होते. पित्तशामक म्हणून पंचामृत वापरलं जातं आणि पचन नीट व्हायचं असेल तर रोज पंचामृताचं सेवन करणं आवश्यक असेल. पंचामृताचा एक चांगल्या पद्धतीचा उपयोग मी आता सगळ्यात शेवटी सांगणार आहे. कोविडमुळे सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या इंजेक्शन आणि औषधी याचा वापर पेशंटवर केला जातोय. पेशंटचा जीव कोरोनापासून वाचवण्यासाठी ते जरी आवश्यक असलं तरी या सगळ्या विषारी द्रव्यांचा शरीरावर वाईट परिणाम होत असतो. आपल्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारचे जीवाणू असतात जे आपल्या पोटामध्ये आपल्या जन्मापासून मरेपर्यंत राहत असतात. या जीवाणूंचं भरणपोषण आपण करत असतो. त्या बदल्यात आपल्या शरीराला आतून वेगवेगळ्या रोगजंतूंपासून वाचवण्यासाठी ते जीवाणू आपल्याला मदत करत असतात. असे हे सूक्ष्म जीवाणू जेव्हा आपण वेगवेगळ्या रेमडेसिवीर किंवा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अँटीबायोटिकचा मारा पेशंटवर करत असतो त्यावेळेस त्याच्या शरीरातील हे जे उपयोगी जीवाणू आहेत ते मरण पावतात. परिणामी त्या पेशंटचा जरी बचाव झालेला असला कोरोनापासून तरी त्याचं शरीर अशक्त बनतं आणि तो अशक्तपणा निघून जाण्यासाठी त्या पेशंटला दोन ते तीन महिन्याचा पिरियड लागू शकतो. मग आता त्याला रिकवर कसं करणार, यासाठी तुम्हाला पंचामृत मदत करू शकतं. पंचामृतामध्ये आपण दही टाकलेलं असतं. प दह्यामध्ये लॅक्टोबॅसिलस नावाचा सूक्ष्मजीवाणूंचा समूह असतो आणि हे लॅक्टोबॅसिलस आपल्या पोटामध्ये पंचामृताद्वारे जातात, जे आपल्या पोटात गेल्यामुळे जो जे काही सूक्ष्मजीवाणू मरण पावलेले असतात त्या ठिकाणी या लॅक्टोबॅसिलस सारखे सूक्ष्मजीवाणू जे पंचामृतात दह्यामधून जातात ते तिथे रहिवास करायला सुरुवात होतात आणि त्यांचं प्रमाण वाढलं म्हणजे पचनाचे प्रॉब्लेम, ॲसिडिटीचे प्रॉब्लेम आपोआप नष्ट व्हायला मदत होते आणि त्या व्यक्तीचं शरीर आतून सुरक्षित बनण्यासाठी मदत होते. चांदीच्या भांड्यामध्ये याचे परिणाम जास्त चांगल्या पद्धतीने दिसून येतात. आणि तूप जे आहे शक्तिवर्धक आणि मध मध टाकल्यामुळे या जीवाणूंचं प्रमाण दुपटीनं वाढतं पंचामृतामध्ये, ज्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रवेश करू शकतात आणि सूक्ष्मजीवाणू आपल्या शरीरामध्ये राहायला लागल्यामुळे आपलं शरीर लवकर रिकवर होण्यासाठी मदत होते.